नमस्ते. आज आपण अंडा मसाला बनवायचे. त्याच्यासाठी ही चार अंडी घेतलेली आहेत मी. हे वाटण घेतलेलं आहे, हे खोबरं आहे, हे धने घेतलेत, या दोन लसणीच्या पाकळ्या आहेत, हे आलं आहे, हा एक कांदा आहे, मोठा आहे कांदा. आणि ह्या मसाल्यांमध्ये गरम मसाला आहे, मिरची पावडर आहे ही एक चमचा, ही आपली घरगुती मसाला आहे आणि हळद आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. आता आपल्याला जे वाटण करायचं आहे ना, त्याच्यासाठी मी हे तेल घातलेलं आहे आणि आता आपण हा कांदा घालून घेऊया ह्याच्यामध्ये. हे सगळं आपण वाटण चांगलं वाटून घेऊया, म्हणजे चांगलं भाजून आधी पहिला घेऊया. आता कांदा आपला लाल झाला आहे बघा, आणि याच्यात आपण आता सुकं खोबरं आणि हे धने टाकून घेऊया आणि चांगलं परतून घेऊया आपण. हे बघा, आता याच्यात आपण आलं लसूणचं टाकून घेऊया. आता माझं हे झालेलं आहे आणि आता हे मी गॅस बंद करते आणि हे वाटण गार होईपर्यंत थांबूया आपण आणि वाटून घेऊया मिक्सरवर. आता हा मी गॅस पेटवला आहे आणि दोन पळ्या तेल घातलेलं आहे आणि आता हे वाटण माझं रेडी आहे. आता तेल तापू देत. आता तेल झालंय गरम आपलं. आता हे आपण वाटण टाकून घेऊया काही कांदा खोबऱ्याचं आणि चांगलं परतून घेऊया. हे बघा, आता आपण हे बाकीचे सुके मसाले घालून घेऊया ह्याच्यात आणि याच्यात मीठ सुद्धा घालून घेऊया आपण लगेच. जेवढं आपल्याला हवे तेवढं आपण मीठ घालून घेऊया आणि हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. जेवढं आपण हे वाटण परतून घेऊ ना तेवढं त्या रेसिपी त्याची एकदम टेस्टी बनते. आता हे बघा, तेल सुटायला आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घालून घेते. आता जेवढं आपल्याला पाहिजे त्या हिशोबाने आपण आता तेल सुटलेलं आहे बघा. आता आपल्याला जास्त घट्ट नाही करायचं आहे किंवा जास्त पातळसं करायचं नाही. आता याला चांगली उकळी येऊ द्या. आता चार मिनटं झालेली आहेत आणि आता ह्याच्यात आपण अंडी सोडूया.
ही अशी आपण अंडी सोडायची याच्यात. आता मी चार अंडी सोडते त्याच्यात. आता ही चार अंडी सोडलेली आहे आणि ह्याच्यावर आपण थोडी काळी मिरी पावडर अशी टाकून घेऊया अंड्यांवर. आणि याच्यावर सात आठ मिनिटासाठी आपण आता त्याला अंड्यांना दम देऊया. हे बघा, आता आपली आठ मिनिटं झालेली आहेत आणि आता माझं झालेलं आहे. मी गॅस बंद करते आता आणि आता सर्व करून घेते. हे बघा, आता आता हे सर्व करून घेते मी. आज मी तुम्हाला अंडा मसाला ही रेसिपी करून दाखवली, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.